नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. छगन भुजबळ यांनी घेतली मंत्रिपदाची शपथ. धनंजय मुंडेंचे खाते मिळण्याची शक्यता, सीएम देतील ती जबाबदारी पार पाडण्याचा संकल्प. मुंबई महापालिका हद्दीत 53 कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांची नोंद, पुण्यातही एक रुग्ण आढळला. ज्येष्ठ शास्त्रज्ञ जयंत नारळीकर यांचे निधन, पुण्यातील राहत्या घरी 86व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. आणि NIAने यूट्यूबर ज्योतीची केली चौकशी, ज्योतीच्या क्लाउड स्टोरेजमध्ये रडार लोकेशन आणि BSFचे व्हिडिओ देखील आढळले. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड जिल्ह्यातील सामाजिक सलोखा अबाधित राखण्याची जबाबदारी ही प्रशासनाबरोबर जिल्ह्यातील नागरिकांची देखील आहे. सध्या सोशल मीडियाच्या युगात सोशल मीडियाचा वापर हा प्रत्येकाने जबाबदारीने करणे अपेक्षित आहे. असे निदर्शनास आले आहे की बीड जिल्ह्यात आक्षेपार्ह व्हिडिओ किंवा फोटोची खात्री न करताच काही समाजकंटकांकडून ते सोशल मीडियावर व्हायरल करून त्याला जातीय रंग देण्याचा प्रयत्न केला जात आहे, ज्यामुळे बीड जिल्ह्यातील सामाजिक सलोख्याला तडा जात आहे. सोशल मीडियावर पोस्ट होणाऱ्या आक्षेपार्ह पोस्ट तात्काळ व्हायरल न करता प्रथम त्यांची खात्री होणे गरजेचे आहे. त्यासाठी लगतच्या पोलीस स्टेशनला जाऊन नागरिकांनी त्या व्हायरल व्हिडिओ किंवा फोटोची खात्री व कायदेशीर सत्यता पडताळणी करून पाहणे गरजेचे आहे. बीड जिल्ह्यात सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या आक्षेपार्ह व्हिडिओ, फोटो किंवा पोस्टवर सायबर पोलीस स्टेशनकडून बारकाईने लक्ष ठेवले जात असून एखादी व्यक्ती अशा आक्षेपार्ह पोस्ट करतील किंवा तशा पोस्ट व्हायरल करतील अशा व्यक्तीविरुद्ध तसेच अशा आक्षेपार्ह व्हिडिओ किंवा फोटो व्हायरल करून त्याची शहानिशा न करता त्याला जातीय रंग देणाऱ्या व्यक्तीविरुद्ध तसेच अशा आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल करून एखादा अनुचित प्रकार घडून कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झाल्यास त्यातून होणाऱ्या सार्वजनिक व खाजगी मालमत्तेच्या नुकसानीस जबाबदार धरून अशा व्यक्तीविरुद्ध गुन्हे दाखल करून कठोरात कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशारा बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत यांनी दिला आहे. बीड शहरातील घुमरे हॉस्पिटल शेजारी असलेल्या हॉटेलचा चोरट्यांनी दरवाजा तोडून आतमध्ये प्रवेश करत हॉटेलच्या साहित्यासह रोख रक्कम लंपास केल्याची घटना रविवार दिनांक 18 मे रोजी घडली. 24,200 रुपयांचा ऐवज लंपास केल्याप्रकरणी बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विनोद रामनाथ बहिर वय 47 वर्षे राहणार शिरापूर धुमाळ तालुका शिरूर कासार यांचे बीड शहरातील घुमरे हॉस्पिटल शेजारी असलेल्या हॉटेलचा चोरट्यांनी दरवाजा तोडून आतमध्ये प्रवेश करत आतील हॉटेलचे साहित्य व एक पोह्याचा कट्टा, रोख रक्कम 1500 रुपये, गोडे तेलाचे 2 डबे असा एकूण 24,200 रुपयांचा ऐवज लंपास केल्याप्रकरणी अज्ञात चोरट्याविरोधात शिवाजीनगर ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी जिल्ह्यातील अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्याचे आदेश दिल्याच्या अनुषंगाने दिनांक 20/5/2025 रोजी गुप्त माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखा बीडचे पोलीस निरीक्षक श्री उस्मान शेख यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Sushant Sutale, PSI Siddheshwar Murkute यांच्या पथकाने गेवराई तालुक्यातील मौजे पांढरवाडी येथे दादासाहेब अंकुश जाधव यांच्या राहत्या घरी छापा टाकून घराची झडती घेतली असता त्याच्या घरामध्ये महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित केलेला गुटखा, सुगंधित स्वादिष्ट पान मसाला, तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थ विना परवाना बेकायदेशीररित्या घरामध्ये व त्याच्या मालकीच्या बोलेरो पिकअप, स्विफ्ट डिझायर वाहनामध्ये गुटखा, पान मसाला, तंबाखूजन्य पदार्थांचा एकूण 40,31,600 रुपयांचा मुद्देमाल आढळून आल्याने तो जप्त करण्यात आला आहे. आरोपीने काही गुटखाजन्य पदार्थ कर्नाटक राज्यातून तर काही इंदूर, मध्य प्रदेश येथून आणल्याचे निष्पन्न झाले असून 2 आरोपींची नावे निष्पन्न करण्यात आली असून त्यांना पोलीस ठाणे येथे हजर करून त्यांच्याविरुद्ध PSI Sushant Sutale यांनी फिर्याद दिली आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक बीड नवनीत काँवत, अपर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, LCBचे PI Usman Shaikh यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Sushant Sutale, PSI Siddheshwar Murkute, police हवालदार विष्णू सानप, राजू पठाण, राहुल शिंदे, विकास राठोड, मनोज वाघ, कैलास ठोंबरे, विकास वाघमारे, चालक नितीन वडमारे व सुनील राठोड यांनी मिळून केली. दिनांक 16 मे रोजी परळीतील जलालपूर येथे सप्ताहाच्या कार्यक्रमासाठी शिवराज_दिवटे वय 18 वर्षे राहणार लिंबोटी तालुका परळी हा मित्रांसोबत गेला असता त्या ठिकाणी किरकोळ कारणावरून वाद झाल्याने त्याचे अपहरण करून त्याला निर्जनस्थळी रिंगण करून बेदम मारहाण करण्यात आली होती. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर जिल्ह्यात संतापाची लाट उसळली होती. शिवराजच्या जबाबावरून 20 जणांवर गुन्हा दाखल झाला असून 7 जण पोलिसांच्या ताब्यात आहेत. या प्रकरणात आता नवा ट्विस्ट समोर आला आहे. शिवराज_दिवटे याला मारहाण करणारा समाधान मुंडे व ऋषिकेश गिरी या दोघांना जलालपूर येथे जमावाकडून शिवराज दिवटेच्या अगोदर मारहाण करण्यात आली होती. त्याचा व्हिडिओ देखील रविवारी व्हायरल झाला होता. आधी मारहाण झाल्याने त्याचा बदला घेण्यासाठी शिवराज_दिवटे याला मारहाण केल्याचा दावा करण्यात येत आहे. त्यामुळे या प्रकरणी परळी शहर पोलीस ठाण्यात भागवत साबळे व सुरेश साबळे यांच्या विरोधात समाधान मुंडे यांच्या आईच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. समाधान मुंडे हा ऋषिकेश गिरी याला सोडण्यासाठी मोटारसायकलवरून जात असताना जलालपूर येथे चौकामध्ये भागवत साबळे व सुरेश साबळे यांच्यासह इतर 7 ते 8 जणांनी त्यांना अडवून जीवे मारण्याच्या उद्देशाने काठी, लाथा, बुक्या व बेल्टने मारहाण केल्याचे या तक्रारीत म्हटले आहे. या प्रकरणाचा पुढील तपास परळी शहर पोलीस करत आहेत. पाहुयात या प्रकरणी समाधान मुंडे याची आई छाया मुंडे नेमकं काय म्हणाल्या ते.
माझं नाव छाया श्रीकृष्ण मुंडे, मी समाधानची मम्मी.
मी गुन्हा दाखल केला की माझ्या मुलाला सगळ्या मोठ्या माणसांनी गोल वेढा घालून त्याला लाता बुक्यानी काट्यांनी बेल्टनी उडू उडू मारले, केस धरू धरू मारले, उपटू उपटू मारले, मारा मारा म्हणाले, कोयत्यानं हाना म्हणाले, धरा म्हणायला लागले. त्या व्हिडिओमध्ये सगळे मोठे माणसं आहेत सर. मग त्याला मारलं म्हणून त्यानं त्या शिवराज दिवटेला उचललं आणि मारलं. एवढा गुन्हा केला त्यानं, मान्य मी म्हणते त्याला हाणे हुडे नादा नाही. आणि त्या व्हिडिओमध्ये सगळे मोठे माणसं आहेत त्याला मारायलेले. आणि हे चुकलं की ह्यानं पोलीस केस केली नाही, डायरेक्ट त्या पोराला उचललं आणि माळावर नेऊन मारलं. ते व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झाला. आणि त्या व्हिडिओमध्ये अजून बी सगळं हे की ऐका, सगळे छोटे आहेत अजून तुम्ही बघा त्या व्हिडिओमध्ये, मग सगळे छोटेच आहेत ना, मोठं कोणी आहे का मध्ये नाही. मग ह्याला जे मारणारे आहेत सकाळून भांडणं झालेले सगळे मोठे माणसं आहेत. मग समाधानावर गुन्हा दाखल केलाय ना, मग मी बी ती केस केली की जेवढे त्या व्हिडिओमध्ये आहेत समाधानाला मारलेले तेवढे मला पोलीस स्टेशनला पाहिजेत. आणि ज्याच्यावर त्याचा गुन्हा झाला का तेवढे त्याच्यावर बी गुन्हा पाहिजे आणि त्याला बी तीच केस झाली पाहिजे आणि त्याला अटक झाला पाहिजे. जातीभेद म्हणाल, ह्याच्यामध्ये जातीभेद कशाचा आहे? ह्याच्यामध्ये आहेत ना मराठीचे आहेत पोरं नाहीत का? जातीभेद होतच नाही मग. आणि ह्याच्यात नाव आहेत एवढे शिवराज दिवटे तर मेन आहे गुन्ह्याचा आरोपी, त्याच्यामुळे तेवढे भांडणं झाले. सुहास साबळे, परमेश्वर साबळे, महेश साबळे, ज्ञानेश्वर साबळे. आणि ज्या व्हिडिओमध्ये आहेत का तेवढे मला पोलीस स्टेशनला पाहिजे तर, आणि तेवढ्यावर तीच केस झाली पाहिजे या. आणि जेवढ्या ह्या लेकराला केस होईल का, जे गुन्हा होईल का त्यांच्यावर तेच गुन्हा झाला पाहिजे, माझ्या लेकराला नाही मिळाला पाहिजे. बस झालं. मी तर पेट्रोल घेईल, ठोकून घेईल पोलीस स्टेशनला, गुन्हा नाही केलास ना. हा रॉकेल पेट्रोल ओतून घेईल आणि इथंच जीव देईल इथंच.
आज मंगळवार दिनांक 20/5/2025 रोजी श्री सुधाकर सोपानराव डोईफोडे राहणार पिंपरखेड बुद्रुक तालुका घनसावंगी जिल्हा जालना यांचे ज्येष्ठ चिरंजीव पवन आणि श्री रामभाऊ राधाकिसन सांगळे राहणार लोंढेवाडी तालुका वडवणी जिल्हा बीड यांची ज्येष्ठ कन्या दीपाली यांचा शुभविवाह सोहळा वडवणी येथील त्रिमूर्ती मंगल कार्यालयात अत्यंत थाटामाटात आणि आनंदात संपन्न झाला. यावेळी वधूवरांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी डोईफोडे आणि सांगळे या दोन्ही परिवारांचे नातेवाईक तसेच सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर यांची उपस्थिती होती. या विवाह सोहळ्यासाठी युवा दर्पण लाईव्ह परिवाराच्या वतीने मी स्वतः उपस्थिती लावून वधूवरांना शुभेच्छा दिल्या. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.